नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. संजयो म्हणे कौरवराया, गुणारिझो ये रिपुचिया, आणि गुरुही हा अमुचेया सुखाचा येथ. ज्ञानेश्वरीतील अध्याय 17, ओवी क्रमांक 427. जे कुणी शास्त्रांनी घालून दिलेली मर्यादा सांभाळत नाहीत पण ईश्वराचं पूजन मात्र करतात, त्यांच्या त्या निष्ठेचं वर्णन सात्विक, राजस किंवा तामस यातल्या कोणत्या प्रकारानं करता येईल असा प्रश्न अर्जुनानं विचारला आणि 17व्या अध्यायाच्या विवेचनाला प्रारंभ झाला. श्रद्धेचेही सात्विक, राजस आणि तामस असे तीन प्रकार होतात असं भगवंतांनी प्रथमच म्हटलं आहे. श्रद्धा ही मुळातच एक चांगली गोष्ट आहे. मग ती मध्ये चांगली आणि वाईट असा भेद कसा करता येईल असं आपल्या मनात साहजिकपणे येतं. पण कशावर श्रद्धा ठेवावी याविषयीचा निर्णय व्यक्ती करीत असते आणि हा निर्णय ती कशा प्रकारे घेईल हे त्या त्या व्यक्तीच्या ज्ञानावर आणि बुद्धीच्या सामर्थ्यावर अवलंबून राहतं. आपल्याला एखाद्या ठिकाणी जायचं असतं. काही वेळा असं घडतं की अमुक एक रस्ता बरोबर आहे अशी ठाम कल्पना करून घेऊन आपण नेमके उलट दिशेने जाऊ लागतो. अशा वेळी केवळ आपला विश्वास आहे म्हणून आपण आपल्याला हव्या त्या जागी पोहोचणार नाही. अमुक एक औषध योग्य आहे अशी प्रामाणिक समजूत करून घेऊन एखाद्याच्या आईनं आपल्या आजारी मुलाला चुकीचं औषध दिलं तर केवळ अंतःकरणातल्या विशुद्ध वात्सल्य भावनेच्या बळावर तिचा मुलगा त्या आजारानं बरा होणार नाही. तेव्हा श्रद्धा ठेवली तरी ती योग्य त्या ठिकाणी ठेवावयास हवी. म्हणून अशा बाबतीत शास्त्रवेत्ते जे काही सांगतात ते आपण प्रमाण मानलं पाहिजे असा विचार भगवंतांनी अध्यायाच्या अखेरीस मांडला आहे. हे सांगत असताना त्यांनी म्हटलं आहे की अशी चांगली गोष्ट करतानाही तीबद्दल श्रद्धा असायला हवीच. श्रद्धा न ठेवता जे काही केलं जातं ते व्यर्थ ठरतं असा हा मोलाचा विचार आपल्याला अर्जुनाच्या निमित्तानं ऐकायला मिळत आहे असं संजयानं धृतराष्ट्राला म्हटल्याचा उल्लेख अध्यायाच्या उपसंहारात ज्ञानदेव करतात.
या ओवीत ते वर्णन करतात. संजय धृतराष्ट्राला म्हणतो की हे कौरवाधीशा, हा अर्जुन खरं तर आपल्या शत्रू पक्षातला, पण शत्रूचा गुण पाहूनही आपल्याला आनंद वाटला पाहिजे. शिवाय जीवनातल्या अंतिम सुखाचा मार्ग दाखवणारा हा भगवंतासारखा गुरु या अर्जुनामुळं आपल्याला लाभला आहे. गीतेतलं अध्यात्मज्ञान आपणा सर्वांना अर्जुनाच्या निमित्ताने अनायसे प्राप्त झाले आहे. हा ज्ञानदेवांचा एक आवडता विचार आहे, तोच या ओवीत व्यक्त झाला आहे.